शिवसेना सायन कोळीवाडा विधानसभा प्रमुख दशरथ पवार यांनी देशवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. नवरात्रीच्या मुहूर्तावर दशरथ पवार यांनी आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीचाच महापौर व्हावा अशी प्रार्थना आई जगदंबेकडे केली आहे आणि सोबतच आदरणीय शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या उत्तम आरोग्य आणि दीर्घायुसाठी जगदंबेकडे प्रार्थना केली.
जय महाराष्ट्र. माताचरणी नमस्कार करून आज आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्यावेळेस आज अ, उबाठामधून आज जेव्हा आपला पक्ष, स्वतःचा पक्ष स्थापन केला, तेव्हापासून आपण या सायन कोळीवाड्याचा विधानसभा म्हणून मी आज काम बघतोय. आणि आत्ताच शिं शिंदेसाहेबांनी जी धुरा आज अ, प्रत्येक नगरसेवकावर, प्रत्येकावर जबाबदारी दिली आणि प्रत्येक विधानसभेवरती आज विभाग प्रमुख म्हणून पाठवले, त्यानंतर जी कामाला गती लागलेली आहे ती अत्यंत चांगली लागलेली आहे. आत्ताच मी आमचे विभाग प्रमुख अ, मंगेशजी सातमकर साहेब, त्याचप्रमाणे नव्याने आलेले आमचे अ, नगरसेवक रामदासजी कांबळे साहेब आणि एवढा आता तांडा घेऊन आल्यानंतर आज खरोखर काम करायला एवढी एनर्जी आलेली आहे की प्रत्येक आठवड्यात दोन दोन चार चार मिटिंगी आम्हालाही थकवून टाकलेलं आहे. आम्ही ते बघतोय की आपले उपमुख्यमंत्री जर एवढे अहोरात्र काम करतायत तर आपणही सगळ्यांनी झटून काम केलं पाहिजे. आपल्या तब्येतीची न काळजी करता आपण तिथे झटत आहोत. आज खरोखर आत्ताच बैठक झाली आणि भरपूर प्रतीक्षानगरमधून चांगला प्रतिसाद मिळाला आणि नव्याने शिवसैनिकांनी प्रवेश केलेला आहे. नवीन नवीन पदाधिकारी आम्ही नेमलेले आहेत. उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असा मोठा मोठा फौजफाटा तयार केलेला आहे. आणि माताचरणी एवढी प्रार्थना करतो आहे की आम्ही जे मेहनत करतो आहे त्याला यश येवो आणि लवकरात लवकर आपले एकनाथजी शिंदेसाहेब पुन्हा मुख्यमंत्री हो. मोठा झेंडा भगवा फडकला पाहिजे. आज विधानसभेवर बी आज भडवाच फडकला पाहिजे आणि महापौर शिवसेनेचाच बसला पाहिजे, एवढी आम्ही तयारी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.